कवितेचं शीर्षक आहे त्याचाच सूर्य होतो. त्याचाच सूर्य होतो. न थकता चाललं, न थकता चाललं की आपोआप मिळते वाट. न थकता चाललं की आपोआप मिळते वाट. अंधाऱ्या रात्री मागेच तर लपलेली असते पहाट. अंधाऱ्या रात्री मागेच तर लपलेली असते पहाट. होऊन स्वतःच मशाल, होऊन स्वतःच मशाल जो खुशाल मार्गस्थ होतो. होऊन स्वतःच मशाल जो खुशाल मार्गस्थ होतो. सूर्य होतो त्याचा, सूर्य होतो त्याचा, त्याचाच सूर्य होतो. सूर्य होतो त्याचा, त्याचाच सूर्य होतो. मोडणाऱ्या काट्यांची त्याच्या पायात असते जागा. मोडणाऱ्या काट्यांचीही त्याच्या पायात असते जागा. मनांच्या माळा गुंफणारा तोच होतो धागा. मनांच्या माळा गुंफणारा तोच होतो धागा. कैक तत्वांचा सार त्याचे जगणे होते. कैक तत्वांचा सार त्याचे जगणे होते. त्याचीच वाणी अभंग अभंगवाणी होते. त्याचीच वाणी अभंग अभंगवाणी होते. मोह सांडून जो, मोह सांडून जो स्वतःच वाहून घेतो. मोह सांडून जो स्वतःच वाहून घेतो. ज्ञानोबा होतो त्याचा, त्याचाच तुकोबा होतो. ज्ञानोबा होतो त्याचा, त्याचाच तुकोबा होतो. वेडे म्हणणाऱ्या जगाला, वेडे म्हणणाऱ्या जगाला तो वेड लावून जातो. वेडे म्हणणाऱ्या जगाला तो वेड लावून जातो. हाडा माणसाच्या, हाडा मांसाच्या माणसाचा कौगाच देव होतो. हाडा मांसाच्या माणसाचा कौगाच देव होतो. जयास तमान तमाची, जयास तमान तमाची कणा जयाचा ताठ. जयास तमान तमाची कणा जयाचा ताठ. काट्यातून धीराने चाले त्या शूरवीरास गवसते वाट. त्या शूरवीरास गवसते वाट.